लक्ष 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 लक्ष.
नैसर्गिक नाला बेकायदेशीरपणे बुजवला, शेतजमीन, घराचे मोठे नुकसान. जानोरी दिंडोरी गावात गंभीर प्रकरण. दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात एक गंभीर आणि धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गावातील गट क्रमांक 846 व 852 ब मधून जात असलेला नैसर्गिक नाला बेकायदेशीरपणे बुजवण्यात आल्याची गंभीर तक्रार शेतकरी केशव शांताराम घुमरे यांनी केली आहे. अनेक पिढ्यांपासून या नाल्याच्या पाण्यावर शेती अवलंबून होती. मात्र स्थानिक प्रशासनाच्या कथित सहकार्याने संबंधित कंपनीने हा नाला बुजवून जमिनीतील जलप्रवाहच मोडीत काढला आहे. शेतकरी केशव घुमरे यांनी सांगितलं की कोणतीही अधिकृत परवानगी न घेता हजारो ब्रास मुरुम, माती व दगड टाकून नाला बुजवण्यात आला. प्रशासनाने 22 फेब्रुवारी 2025 रोजी स्थळ पाहणी केली खरी, पण तीही गुपचूप. पंचनाम्यात केवळ 100 ब्रास खनिज वापरल्याचा उल्लेख असून प्रत्यक्षात 1500 ट्रॅक्टर ट्रॉली मटेरियल वापरलं गेलं असल्याचा दावा अर्जदारांचा आहे. विशेष म्हणजे पाहणीवेळी ना अर्जदारांचा जबाब घेण्यात आला ना आसपासच्या गटमालकांचा. शिवाय कोणताही तांत्रिक अधिकारी उपस्थित नव्हता. त्यामुळे पंचनामा अपुरा व संशयास्पद ठरतो. भूमी अभिलेख कार्यालयाने नकाशात मूळ नाल्याचा प्रवाहच दाखवलेला नाही, असा आरोपही करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकारामुळे अनेक शेतकऱ्यांचे पिकं, जमिनी तसेच घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पाणी हक्कावर गदा आली असून पर्यावरणीय शाश्वततेवरही गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. घटनास्थळी सत्य लपवण्याचा व दोषींना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याने घुमरे यांनी महसूल मंत्री, मुख्यमंत्री, सचिवालय, विभागीय आयुक्त नाशिक आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्यांनी या प्रकरणाची स्वतंत्र व सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सदर मौजे जानोरी येथील गट नंबर 846चे मालक श्री नानासाहेब दादा ठाकरे यांनी गाव नकाशातील नाला पूर्णतः बुजून नाल्याचा प्रवाह बदल करून आमच्या बांधानी टाकला. त्यामुळे आमच्या जमिनीचे, पिकांचे व घरांचे नुकसान होत आहे व ह्या सगळ्या गोष्टीमुळे. त्यामुळे आमची मागणी आहे की हा नाला पावसाळाजवळ आल्यामुळे त्वरित मूळ प्रवाह नाल्याचा पूर्ववत करून आम्हाला याचा न्याय मिळावा ही मागणी आम्ही करतो. आपण बघू शकतो या कंपनीच्या इकडे गाव नकाशातली नाला तिकडे आतमध्ये होता. आता तुम्ही बघू शकता की नंतर या गटमालकाने कृत्रिमरित्या नाला तयार करून हा आमच्या बांधाला टाकला आहे. त्यामुळे आमच्या शेतीचे, आमच्या घरांचे, आमच्या पिकांचे नुकसान होत आहे. श्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात जनसंवाद घेतला. त्यावेळेस मौजे जानोरी येथील नैसर्गिक नाला हा गौण खनिज टाकून बुजवण्यात आला. त्यामध्ये झालेले पंचनामे हे खोटे व चुकीचे असून सदर पंचनाम्याची सखोल चौकशी होऊन त्याची सत्यता उघड होणे गरजेचं आहे, अशी मी नामदार साहेबांना निवेदन केलं. त्यावरती नामदार साहेबांनी मार्क करून जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज सुपूर्द केला.
नाला बुजवल्यानंतर आपण संबंधित महसूल अधिकाऱ्यांची भेट घेतली, तेव्हा त्यांची प्रतिक्रिया काय होती?
सदर महसूल मंत्री यांना भेट दिल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया ही होती की प्रकरणाची सखोल चौकशी करून त्वरित अहवाल माझ्या कार्यालयास पाठवा व त्याच्यावरती कार्यवाही करून अर्ज निकाली काढा. काल दिनांक 28 रोजी दुपारनंतर मला व्हॉट्सअपला चौकशी समितीचे स्थळ निरीक्षणाची नोटीस देण्यात आली. त्यामध्ये 11 वाजेचा टाईम 29 तारखेला देण्यात आलेला होता. 29 तारखेला आम्ही सर्व शेतकरी उपस्थित राहून 11 वाजेला उपस्थित असतानाही आत्ता किती वाजले साधारण 3 वाजले. 3 वाजेपर्यंत अद्यापही तहसीलदार यांची चौकशी समिती अद्याप आलेली नाही आहे. आम्ही आत्तापर्यंत त्यांची वाट बघत आहोत.
याआधी देखील आपण वेळोवेळी प्रशासनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, त्यांना तक्रारी दिल्या, यावर त्यांची प्रतिक्रिया काय होती? विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा प्रांत तहसीलदार यांच्याकडे देखील आपण पाठपुरावा केला, त्यांची प्रतिक्रिया काय होती यावर?
सदर प्रकरणामध्ये झालेले चुकीचे पंचनामे वरिष्ठांना गेलेले चुकीचे अहवाल यावरती सगळी विसंगती आढळून येते व वेळोवेळी पाठपुरावा करूनही वरिष्ठांकडून योग्य ती कारवाई आजपर्यंत झालेली नाही आहे. त्या अनुषंगाने महसूल मंत्री यांना जनसंवादामध्ये भेटून तक्रार मांडली होती. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांनी तात्काळ प्रांत साहेबांकडे अर्जाची बजावणी करून त्यावरती आम्हाला कारवाईसाठी तात्काळ नोटीस मिळाली. त्या नोटिशीच्या अनुषंगाने आम्ही आज स्थळ निरीक्षणासाठी चौकशी समितीची वाट बघत होतो. या सगळ्या कामकाजामध्ये मागील 22 मे 2024 रोजी माझी तक्रार दाखल झाली होती, तर आज 29 मे 2025 आहे. या सगळ्या कालावधीमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करूनही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई झालेली नाही आहे.
नैसर्गिक नाल्याची तर दिशा बदललीच, पण गाव नकाशातील वहिवाट रस्ता देखील नष्ट झाल्याचे आपण सांगितले, काय सांगाल?
सदर गट नंबर 846 हा नानासाहेब दादा ठाकरे यांनी 2005मध्ये खरेदीने घेतला. यामधील गटामधून जाणारे वहिवाट रस्ते व नैसर्गिक नाले हे भूखंडाचा विकास करण्याच्या नावाखाली नष्ट करून टाकले. आज रोजी कायद्याने असे कुठल्याही गोष्टी बेकायदेशीर करता येत नाही. मात्र सदर गटमालकाने बेकायदेशीर गौण खनिज बाहेरून वाहतूक करून हे सर्व जागा नष्ट करून त्याची जागा खाजगी वापरासाठी काढलेली आहे. आणि ह्या सर्व गौण खनिजाच्या प्रकरणामध्ये महसुली अधिकारी यांनी या प्रकरणाची सत्यता झाकून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शासनाचे गौण खनिजाचे अपरिमित असे महसूल दंडाचे नुकसान पण याच्यामध्ये झालेले आहे आणि सर्व महसुली अधिकारी या कारवाईमध्ये असलेले यांनी कर्तव्यात कसूर व शिस्तभंग करत शासनाची दिशाभूल करत सदर अहवाल व पंचनामे मांडले. यावरती माननीय महसूल मंत्री साहेबांना मी निवेदन करतो की यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि आम्हाला या बेकायदेशीर केलेल्या कामाच्या यातून वहिवाट रस्ता व नैसर्गिक नाले हे पूर्ववत पूर्ववळणाप्रमाणे करून देण्यात यावे. सदर नैसर्गिक नाला हा शाश्वत जलस्रोत असून या नाल्यावरती ब्रिटिशकालीन दोन बंधारे आहेत आणि हा नदीला मिळणारा मुख्य जलस्रोत जलसंपत्ती आहे. त्यामुळे लोकहित लक्षात घेता या जलस्रोताचे नष्ट केलेल्या जागी 852 ब गट व 846 गट यातून हा मूळ प्रवाह पूर्ववत करण्यात यावा.
दिशा बदलली म्हणजे बुजूनच टाकला नाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ता होता पूर्वी तो नांगरून वखरून त्यानं बुजवताना तो बी मोडून टाकला आणि रस्ता नाहीच म्हणतात. आणि तहसीलदार साहेबांनी निकाल दिलेला आहे, रस्ता चालू करा. त्याच्यानंतर ते प्रांत साहेबांकडे अपील करता, अपील होऊन बी 2-3 महिने झाले, त्याचा बी निकाल नाही देती. जैसे ती परिस्थिती ठेवलेली त्यांनी. मग आमचे माल सडू राहिले, आम्ही कसे काय बाहेर न्यायचे? साधनं उभे 3-3 वर्षापासून मला साधनं रस्त्यावर काढता येते नाही, कसे काढणार आम्ही? ह्याच्यावर आम्हाला तात्काळ रस्ता चालू झाला पाहिजे.
हे उद्योजक जे असतात ते जमिनी घेतात, त्या शेतकऱ्याकडनं घेतात, त्या एका शेतकऱ्याकडनं नाही घेत आणि अनेक शेतकऱ्यांकडनं जमिनी घेतात. आणि ज्यावेळेस त्यांच्या जमिनीमधून जे नैसर्गिक नाले किंवा रस्ते असतात तर ते पैशाच्या जोरावर स्थानिक अधिकाऱ्यांना, पुढाऱ्यांना हाताशी धरून आणि ते त्या नाल्यांच्या आणि रस्त्यांच्या दिशा बदलवतात. तसंच ह्या प्रकरणामध्ये झालं आहे. बाजूलाच असलेल्या कंपनीने त्यांनी एक त्या नाल्याची दिशा बदलवली, रस्ता पण बदलवला, रस्त्याची दिशा म्हणजे रस्ता बंदच करून टाकला. मग आता त्या शेतकऱ्याची अडचण झाली, त्याला जी शेतीची अवजार आहे ती त्या शेतीतून बाहेर नेण्यासाठी, शेतमाल बाहेर नेण्यासाठी त्याला अडचणी होत आहे. आणि त्या नालाची दिशा बदलल्यामुळे त्याच्या घराकडे आता तो नाला दरवेळेस पाऊस आला की ते पाण्याचा जो स्रोत त्याच्या घराकडच्या दिशेला येतोय आणि दरवर्षी त्याला 2 फूट 3 फूट त्याची माती ढासळते आणि त्याचं नुकसान होत आहे. परंतु यावर कुठल्याही अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही. मग माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब त्यांनी जनता दरबार नाशिकमध्ये 4 दिवसापूर्वी घेतला. त्या जनता दरबारमध्ये आम्ही स्वतः उपस्थित राहिलो आणि जिल्ह्यातील सगळ्या बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मांडले. मी या माध्यमातून माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे मी आभार मानेल की तुम्ही जनता दरबार, तुम्ही जेव्हा ऊर्जामंत्री होते तेव्हाही तुम्ही जनता दरबार भरवला, म्हणजे तुमची ही जी कामाची पद्धत आहे खऱ्या अर्थाने लोकशाही जपणारी पद्धत आहे. आणि मी अख्ख्या महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांना विनंती करेल की बावनकुळे साहेबांकडनं तुम्ही आदर्श घ्या आणि प्रत्येक मंत्रालयाचं, प्रत्येक विभागाचं एक जनता दरबार प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिन्यातून एकदा तुम्ही भरवला पाहिजे. आणि तो जर भरवला, ही अधिकारी वर्ग ज्या पदांचा गैरवापर करून ते जे कामं त्यांचे रखडवून ठेवतात आणि मग त्याला वाचा फोडायची कशी, शेतकऱ्यांनी तक्रार द्यायची कोणाकडे? प्रत्येक अधिकारी एकमेकाची कातडी वाचवतो. तो अधिकारी त्याला वाचवतो, तो त्याला वाचवतो, तो त्याच्या चुकांवर पांघरून घालतो, हा त्याच्या चुकांवर पांघरून घालतो. अरे महसूल खात्यामध्ये प्रचंड उच्च कोटीचा भ्रष्टाचार, म्हणजे ते उप संचालक विभाग असू द्या किंवा आपला तो भूमी अभिलेख विभाग असू द्या, नाहीतर तुमचं तलाठी असू द्या, ग्राम, हे सगळे म्हणजे चुकीच्या नोंदी करणं आणि नंतर शेतकऱ्याला खेट्या घालाव्या लागतात, जा प्रांताकडं, जा कलेक्टरकडं, जा कोर्टामध्ये. अरे पण म्हणून मी या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना मी जनता दरबारमध्ये मागणी केली की तुम्ही शासकीय प्रत्येक कामाला एक कालमर्यादा द्या. म्हणजे कुठलंही काम असेल, एखादं राशन कार्डमध्ये नाव टाकायचं असेल किंवा एखादा सातबारा उतारायला नाव लावायचं असेल, तर प्रत्येक कामाला एक जर तुम्ही 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस अशी जर एक कालमर्यादा दिली तर कोणाचे काम अडणार नाही आणि त्या काम अडवून त्याच्या अडून जो पैसा मागितला जातो तो पैसा मागितला जाणार नाही, भ्रष्टाचार थांबेल. आणि हे प्रत्येक विभागामध्ये झालं पाहिजे आणि प्रत्येक विभागाची दर महिन्याला एक जनता दरबार भरला पाहिजे, तेव्हाच आपल्याला वाटेल की आपण या लोकशाही राज्यामध्ये राहतोय.
Nashik Laksh news bureau report, Nashik.